सोळा वर्षाच्या एका युवकाचा असा चेहरा लालबुंद झाला आणि त्याने आपल्या सवंगड्यांकडे पाहिलं. सवंगडी उद्गारले, तुमचा मनोदय तरी काय आहे ते तरी सांगा, आम्ही तुमच्यासाठी जीवाची बाजी लावू. आणि असं म्हणून त्या सोळा वर्षाच्या युवकाने सवंगड्यांना साथीशी घेऊन रस्ता धरला तो रायरेश्वराचा. रायरेश्वराला पूर्वी रोहिरेश्वर म्हणून सुद्धा ओळखलं जायचं. इथला महादेव हा स्वयंभू असून या मंदिराच्या खर्चासाठी दादाजी नरसप्रभू यांनी एक गाव इनाम म्हणून दिलं होतं.
या
तर रायरेश्वराला ऐतिहासिक आणि धार्मिक महत्व तर आहेच, परंतु त्याचबरोबर हे अतिशय लोकप्रिय पर्यटन स्थळ आहे. पावसाळ्यामध्ये तर रायरेश्वर पठार म्हणजे सौंदर्याची खाणच आहे. तुम्ही बघू शकता सोनकी, कारवी, तेरडा, शेंदोली, तिळाची फुलं याचं अतिशय मुबलक प्रमाणात आपल्याला या रायरेश्वर पठारावरती पाहायला मिळतात.
रायरेश्वर
किल्ला आणखी एका गोष्टीसाठी प्रसिद्ध आहे. अगदीच निसर्गाची करणी म्हणतात ना, तर अशा टेकडीवरती आपण सध्या उभे आहोत. इथे साधारण सात रंगाची माती आढळते. छत्रपती शिवाजी महाराज की हर हर
जय. महादेव.
जय शिवराय मंडळी, डॉक्टर प्रसाद traveling या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. वडील विजापूरचे सरदार होते. त्यांच्या जहागिरीचा काही भाग खर्चासाठी मिळाला होता. सगळं काही छान चाललं होतं, तरीही मन संतुष्ट नव्हतं. चारी बाजूने सुलतानी राजवटी होत्या, त्यांच्याच ओंजळीने किती दिवस पाणी प्यायचं. त्यातही सततची युद्धे या सुलतानांमध्ये होत असल्यामुळे मनुष्यहानी खूप होत होती. कुटुंबे देशोधडीला लागत होती. हे किती दिवस सहन करायचं. सोळा वर्षाच्या एका युवकाचा असा चेहरा लालबुंद झाला आणि त्याने आपल्या सवंगड्यांकडे पाहिलं. सवंगडी उद्गारले, तुमचा मनोदय तरी काय आहे ते तरी सांगा, आम्ही तुमच्यासाठी जीवाची बाजी लावू. आणि असं म्हणून त्या सोळा वर्षाच्या युवकाने सवंगड्यांना साथीशी घेऊन रस्ता धरला तो रायरेश्वराचा.
raireshwar स्वराज्य शपथेचा साक्षीदार. आज आपण हा किल्ला बघूया. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांनाही शेअर करा. चला तर पाहूया किल्ले रायरेश्वर. तर हा रायरेश्वर किल्ला पुणे जिल्ह्यातील भोर तालुक्यामध्ये येतो. रायरेश्वराला पूर्वी रोहिरेश्वर म्हणून सुद्धा ओळखलं जायचं. इथला महादेव हा स्वयंभू असून या मंदिराच्या खर्चासाठी दादाजी नरसप्रभू यांनी एक गाव इनाम म्हणून दिलं होतं, तर पुजारी सुद्धा नेमण्यात आला होता. हा प्रांत घेण्यासाठी जेव्हा स्वराज्याची शपथ घेण्यात आली तेव्हा शिवरायांच्या साथीला होते बाजी पासलकर, कान्होजी जेधे, येसाजी कंक आणि बालपणीचे सवंगडी तानाजी मालुसरे. या सवंगड्यांच्या साथीनेच इथे शपथ घेण्यात आली आणि रोहिड मावळ हा पहिला प्रांत स्वराज्यात सामील होऊन करण्याच्या कामी सुरुवात झाली. रायरेश्वर पठार हे अतिशय प्रचंड पसरलेलं असून तब्बल सोळा किलोमीटरचा याचा घेरा आहे. त्याच्या नाखिंद खिंडीकडे जाण्यासाठी जवळजवळ तीन तासाचा पायी मार्ग आहे. तिथून आपल्याला कोकणात देखील उतरता येतं. या रायरेश्वराला ऐतिहासिक आणि धार्मिक महत्त्व तर आहेच, परंतु त्याचबरोबर हे अतिशय लोकप्रिय पर्यटन स्थळ आहे. पावसाळ्यामध्ये तर रायरेश्वर पठार म्हणजे सौंदर्याची खाणच आहे. तुम्ही बघू शकता सोनकी, कारवी, तेरडा, शेंदोली, तिळाची फुलं याचं अतिशय मुबलक प्रमाणात आपल्याला या रायरेश्वर पठारावरती पाहायला मिळतात आणि त्याच्यामुळे पुणे जिल्ह्यातूनच नाही तर बाहेरूनही लोकांचा ओढा रायरेश्वर पठाराकडे आजकाल वाढलेला आहे.
बांधीव पायवाटेने मंदिराकडे जाताना एक पाण्याचे टाके लागते. टाक्यात दगडामध्ये कोरलेले गोमुख असून त्याच्या मुखातून टाक्यामध्ये पाणी पडत असते. पठारावर राहणारे लोक याच टाक्यातील पाणी पिण्यासाठी वापरतात. आता आपण मंदिराजवळ येऊन पोहोचतो. सत्तावीस एप्रिल सोळाशे पंचेचाळीस रोजी छत्रपती शिवरायांनी वयाच्या सोळाव्या वर्षी या रायरेश्वर मंदिरात स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली.
दाट झाडी, खोल दऱ्या, उंच सुळके, अस्ताव्यस्त पसरलेली पठारे यामुळे हा परिसर तसा दुर्गमच आहे. येथील पर्जन्यमान कोकणासारखे असून संततधार पाऊस इथे पडत असतो. पावसाळ्यात पठारावरील रंगीबेरंगी फुले व फुलपाखरे मन मोहून टाकतात. निसर्ग सौंदर्याबरोबरच रायरेश्वराचे खास आकर्षण असलेल्या ठिकाणाकडे आता आपण निघालो आहोत.
रायरेश्वर किल्ला आणखी एका गोष्टीसाठी प्रसिद्ध आहे. अगदीच निसर्गाची करणी म्हणतात ना, तर अशा टेकडीवरती आपण सध्या उभे आहोत. इथे साधारण सात रंगाची माती आढळते असं दिसतं, पण या दादांच्या आणि यांच्या सोबत सगळ्यांच्या मी जवळजवळ पंधरा प्रकारची माती या रायरेश्वरच्या डोंगरावरती शोधलेली आहे. इथून पुढेच नाकिन खिंड आहे, तिथून बरेचसे किल्ले आपल्याला इकडे दिसतात. कोकणातही तिथून उतरता येतं. वातावरण जर क्लिअर असेल तर इथून अक्षरशः प्रतापगड, राजगड आणि रायगडाचं सुद्धा दर्शन होतं. छत्रपती शिवाजी महाराज की हर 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 हर
जय. महादेव. महादेव. महादेव.
आपल्याला आज रायरेश्वर पठारावरती गोपाळदादा भेटलेले आहेत, जे इथले स्थानिक रहिवासी आहेत आणि रायरेश्वराच्या इतिहासाची आणि धार्मिक महत्वाची त्यांना खूप माहिती आहे. तर काय सांगाल दादा या गडाबद्दल?
नमस्कार, मी गोपाळ जंगम. थोडक्यात अ, महाराजांनी शपथ इथे घेतलेली आहे.
पूर्वीचा काय इतिहास होता तो तर काय आता बुडलेलाच आहे. म्हणजे त्या काळात एक शिवा जंगम आमचा होता. आज आम्ही पावणे पाचशे जंगम आहेत, म्हणजे सगळे पुजारी आहेत इथे. इथे बकरा कोंबडा वगैरे तुम्हाला बघायला मिळणार नाही. दुसरी गोष्ट, ते पूजा आम्ही दोन टाइम डेली करतो. तिसरी गोष्ट, प्रत्येक रविवारी जाऊन बेल आणायचा, प्रत्येक सोमवारी बेल मिळतोच मिळतो रायरेश्वरला. असं हे कुठं चालू नाही, आमच्याकडेच फक्त चालू आहे. दोन टाइम पूजा, बत्ती आणि बेल सोमवारी, प्रत्येक सोमवारी मिळालाच पाहिजे. दुसरी गोष्ट, आता ह्या पठारावर आमच्या बघण्यासारखं म्हणजे आता हे सोनकी म्हणून फुल आहे. त्याच्यानंतर हे तेरड्या म्हणून आहे काय. त्याच्यानंतर ही काजळी, काजळी निळी फुलं येतात त्याला, आता बेणं आलंय. परत ही अं, केनी, केनी. तसंच अजून वरती गेलात तर भरपूर फुलं आहेत.
हे ओके.
हे चवर आहे, ह्याला लोक आंबा हळद म्हणून म्हणतात, पण हे ओरिजिनल चवर आणि हा नॅचरल मध्ये आलेले आहेत.
चवर. ओके.
हे काय आम्ही लागवड वगैरे केलेले असं काही नाहीये.
बरोबर बरोबर.
दुसरी गोष्ट बघायला तुम्ही एक पंधरा मिनिटं अजून चालत गेला पुढं तर सात कलरची माती सांगतो आम्ही, पण उन्हाळ्यामध्ये लोक एकवीस कलरची माती घेऊन जातात पुड्या बांधून.
हो. हो हो. बर बर.
असं तो एक स्पॉट महत्वाचा आहे. त्याच्यानंतर त्याच टेकडीवर गेल्यावर कमसे कम अकरा गड, चार धरणं हे पण तुम्हाला बघायला भेटतात. थोडं पूर्वेला इथं एक पंधरा वीस मिनिटं चालत गेलं तर पांडवलेणी, म्हणजे पूर्वीचं असं कोरलेलं पांडवांनी मंदिरासारखा एक आकार तिथे एक बघण्यासारखा आहे.
ओके.
दुसरी गोष्ट, वरती गेलं की रायगड, तोरणा, देवघर धरण, भाटघर धरण हे सगळं म्हणजे येड्यावरचं टोटल बघायला मिळतं.
बरोबर.
फक्त वातावरण जरा स्वच्छ पाहिजे. धुकाट वातावरण असेल की तेवढं बघायला भेटत नाही.
दिसत
नाही तर मामाने काहीतरी सांगितलं आणि ते चुकीचं होतं असं नाही जात.
नाही नाही, असं नाही. ओके. वातावरण चांगलं हवं त्यासाठी.
वातावरण त्याला स्वच्छ असेल की सगळं बघायला भेटतं.
चालेल.
हे समोरच अं, इथं कोळेश्वरचं पठार म्हणून आहे, पाठीमाग इथं कमळगड आहे बघा.
हो हो मागचा हा.
हा, कमळगडच्या ना बाजूला नवरा नवरीचा डोंगर आहे.
अच्छा.
इथे केंजळगड आहे, इथं मांढरदेवी आहे, इथं खाली वाई आहे.
तो नवरा नवरी. हा हा हा.
म्हणजे असं बघायला सर्व आहे, पण त्याला वातावरण स्वच्छ पाहिजे असं आहे.
स्वच्छ पाहिजे. चालेल चालेल दादा, खूप छान माहिती दिली, धन्यवाद.
हरिओम.
तर गोपाळ दादांचं इथे रायरेश्वरावरती रायरेश्वर ॲडव्हेंचर कॅम्पिंग म्हणून आहे. इथे राहण्याची आणि जेवणाची अतिशय उत्कृष्ट सोय होते. तुम्ही आधी त्यांचा फोन नंबर मी या व्हिडिओमध्ये देतो, त्या फोन नंबरवरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही रायरेश्वरावरती येऊन राहू शकता आणि इथल्या निसर्गाचा आस्वाद घेऊ शकता.
रायरेश्वर मंदिरात घेतलेल्या शपथेनंतर मुठभर मावळ्यांनी दिल्ली व विजापूर या राजसत्तांना पाणी पाजले. त्याचबरोबर सिद्दी, इंग्रज, पोर्तुगीज यांच्याबरोबर मोहीम उघडून त्यांचा बंदोबस्त केला. याचमुळे मराठा साम्राज्यात रायरेश्वर किल्ला व मंदिराला अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. इतिहासाच्या वाटेवर भेटत राहू. जय शिवराय.